अंबरनाथ शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या चिखलोली धरणाची उंची वाढवण्याचं काम मागील काही वर्षांपासून सुरू आहे. काल अंबरनाथमधल्या शिवसेना पदाधिकाऱ्यांनी आणि माजी नगरसेवकांनी चिखलोली धरणाची पाहणी केली. धरणाची उंची वाढवण्याचं काम संथ गतीने सुरू असल्याने अंबरनाथच्या पाणी समस्येसाठी सत्ताधारी शिवसेना पक्षच आक्रमक झालाय. शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या नेतृत्वात आता अंबरनाथ शहराची पाणी समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडेही पाठपुरावा करणार असल्याची माहिती पदाधिकाऱ्यांनी दिली.
चिखलोली धरण अंबरनाथ शहरामध्ये मधलं एक अतिशय जुनं धरण, गेल्या वीस पंचवीस वर्षापासून हे धरण प्रतीक्षेमध्ये आहे. या धरणाची उंची ही वाढणं गरजेचे आहे, कारण शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या माध्यमातून महाराष्ट्रामधल्या पहिलं हे धरण आहे की अंबरनाथ नगरपालिका नगरपालिकेच्या माध्यमातून बांधलेलं हे पहिलं धरण आहे. आणि त्या काळामध्ये आत्ताचे विद्यमान मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी या धरणाचं उद्घाटन आणि पाहणी दौरा त्या केला आहे, पाठपुरावा केला आहे. तसे आपले खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून वेळोवेळी या धरणासाठी आपल्याला मदत होत असते. परंतु गेल्या तीन वर्षापासून या धरणाची उंची वाढवण्यासाठी प्रयत्न होतोय, परंतु तो असफल होताना दिसतोय. आजही या धरणाची उंची काही वाढलेली नाहीये, जेणेकरून ही उंची वाढल्यामुळं अंबरनाथ शहराचा जो पाणी पुरव पाण्याचा जी समस्या आहे ही समस्या लवकरात लवकर मिटण्याची शक्यता आहे. परंतु याकडे कोणी प्रतिनिधी कोणी लक्ष देत नाहीये, प्रतिनिधी कोणी लक्ष देत नाहीये. म्हणून आपले शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या माध्यमातून गेल्या आठ दिवसापूर्वी एक एमजीपीच्या माध्यमातून आणि लोक एमईसीबीच्या माध्यमातून आपण विचार केला होता की या धरणाची उंची वाढवण्यासाठी काहीतरी आंदोलन करणं गरजेचं आहे. म्हणून शहर प्रमुख यांनी आवाहन केलेलं आहे की या धरणाची उंची वाढवण्यासाठी विचारांची पण उंची वाढणं गरजेचं आहे. म्हणून या माध्यमातून आपण आपले विद्यमान मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब आणि आपले लाडके खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना आपण आपले सर्व शिष्टमंडळ अंबरनाथ अंबरनाथची शिवसेना आणि सर्व पदाधिकारी यांना भेटून या धरणाची उंची लवकरात लवकर वाढवावी आणि जेणेकरून अंबरनाथला पाणी पुरवठा चांगल्या पद्धतीने होईल याची आपण काळजी आपण सगळे घेणार आहोत आणि आपण आम्हाला निश्चित यामध्ये यश येईल.
यावेळी माजी नगरसेवक राजू शिर्के, पद्माकर दिघे, अरविंद मालुसरे, मिलिंद गान, चंदा गान, प्रकाश डावरे, महेश वाळुंज, संभाजी कळबकर यांच्यासह शिवसेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी अजय जोशी, Rajyamajha News, अंबरनाथ.